पक्षाचा ढाणा वाघ अर्थात सरपंच बाबूभाऊ पाटे यांचं मंचावरती आगमन होत आहे. मनापासून बाबूभाऊंचं सरचं स्वागत. मला माहित नाही आदरणीय सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय, मला माहित नाही सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय, पण या जनतेच्या वेदनांचा अभ्यास जर कुणी केला असेल तर ते नाव म्हणजे आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि आदरणीय बाबूंचं आगमन या ठिकाणी होते. भावना दाटून आल्यात. या भावना, या आपुलकीच्या या भावना, आयुष्यभर जोडलेले एकमेकांचं नातं आणि दिलेला शब्द पाळणारा नेता कोण असेल ते नाव म्हणजे आदरणीय बाबूभाऊ पाटे. हे डोळ्यातले अश्रू आपल्याला सांगतात उद्याच्या विजयाची नांदी. हे डोळ्यातले अश्रू सांगतात, अरे मित्रा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा तुझ्यासाठी आज पण, उद्या पण आणि भविष्यात पण आणि आयुष्यात सोबत असेल बाबूभाऊ पाटे आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि यानंतर मी मंचावर आमंत्रित करतोय सन्माननीय पुणे जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय शरदांना चौधरी. तत्पूर्वी साहेबांचं आगमन 20 मिनिटात व्यासपीठावरती होणार आहे. मुख्य व्यासपीठ बोलायला बाकी आहे. प्रत्येक वक्त्याला 2-2 मिनिटं असेल, कृपया वक्त्यांना विनंती करतो. आणि यानंतर आदरणीय शरदांना नाही, आदरणीय सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय मला माहित नाही, सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय, पण या जनतेच्या वेदनांचा अभ्यास जर कोणी केला असेल तर ते नाव म्हणजे आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि आदरणीय बाबांचं आगमन या ठिकाणी होते. भावना दाटून आल्यात. या भावना, या आपुलकीच्या या भावना, आयुष्यभर जोडलेले एकमेकांचं नातं आणि दिलेला शब्द पाळणारा नेता कोण असेल ते नाव म्हणजे आदरणीय बाबूभाऊ पाटे. हे डोळ्यातले अश्रू आपल्याला सांगतात उद्याच्या विजयाची नांदी. हे डोळ्यातले अश्रू सांगतात, अरे मित्रा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा तुझ्यासाठी आज पण, उद्या पण आणि भविष्यात पण आणि आयुष्यात सोबत असे बाबूभाऊ पाटे आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि यानंतर मी मंचावर आमंत्रित करतोय सन्माननीय पुणे जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय शरदांना चौधरी. तत्पूर्वी साहेबांचं आगमन 20 मिनिटात व्यासपीठावरती होणार आहे. मुख्य व्यासपीठ बोलायला बाकी आहे. चौधरी.
आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, आदित्यचे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे आदरणीय बाबूदादा पाटे, नारंगावचे सरपंच, ज्या निवडणुकीच्यासाठी तुम्ही आम्ही आतुर झालेला आहात, आमदार म्हणून ज्यांना पाहायचंय ते आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंचावर आदरणीय